राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या अत्यंत महत्त्वाच्या घडामोडी आलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. तुमच्यासाठी आज अत्यंत महत्त्वपूर्ण बातम्या आहेत आणि चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या. शिखर बँक देणार सोसायट्यांना कर्ज, शेतकऱ्यांना मिळणार मोठा दिलासा. सावकारी जाचामधून बळीराजाची सुटका करण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. प्रशासक विद्याधर अनास्कर यांची ही माहिती आहे. डबघाईला आलेल्या 20 जिल्हा बँकेच्या कार्यक्षेत्रामधील सोसायट्यांना होईल मोठा पुरवठा. राज्यातील 31 जिल्हा सहकारी बँकांपैकी 20 बँका एकतर अडचणीमध्ये आहेत किंवा बंद पडलेल्या आहेत. त्यामुळे या जिल्ह्यांमधील विविध कार्यकारी सोसायट्यांमार्फत शेतकऱ्यांना होणारा कर्जपुरवठा ठप्प झालेला आहे. त्यावरती तोडगा म्हणून आता राज्य शिखर बँकेने थेट सोसायट्यांनाच कर्जपुरवठा करण्याचे ठरवलेले आहे. अकोला जिल्ह्यातील मातीचे आरोग्य धोक्यामध्ये असून सेंद्रिय कर्ब नत्राचे प्रमाण अल्प आहे. माती परीक्षणाचा अहवाल सादर करण्यात आलेला असून रासायनिक खतांचा भडीमार होत आहे. सेंद्रिय खतांचा वापर सुद्धा कमी झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, तुमचे काही शेतीविषयक प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून विचारू शकता. अन्यथा तुम्ही आपली बातमी कोणत्या जिल्ह्यातून बघत आहात, तुमच्या जिल्ह्याचे नाव आम्हाला कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून आम्ही तुमच्या जिल्ह्याची बातमीसुद्धा कव्हर करू. राज्यातील बऱ्याच भागामध्ये पावसाअभावी पिके सुकण्याच्या मार्गावरती, शेतकरी सापडले चिंतेमध्ये. 12 दिवसांपासून पावसाची दडी, खरीपाच्या उत्पादनामध्ये घट होण्याची शक्यता. दानापूर परिसरामध्ये वन्य प्राण्यांचा उपद्रव, पिकांचे झाले मोठे नुकसान, नुकसान भरपाई देण्याची केली जाते मागणी. हुमणी अळीचा प्रकोप, शेतकरी झाले हैराण. बाभुळगाव व चांदूर मंडळातील 8 गावांमध्ये सोयाबीन पिकांचे मोठे नुकसान झालेले असून शेतकऱ्यांच्या मदतीची केली जाते मागणी. घारोड परिसरामध्ये ऐन हंगामामध्ये मजुरांची वानवा होत असून मजुरीमध्ये मोठी वाढ झालेली आहे. शेतकरी सापडले चिंतेमध्ये, कारण 80% क्षेत्रावरती कपाशीची लागवड करण्यात आलेली आहे व मशागतीचे काम सुरू झालेले आहे. स्मार्ट पेरणीचा प्रभाव सोयाबीन, हळद, कपाशी तसेच भाजीपाला लागवड वाढली. शेतकऱ्यांकडून BBF मृत सरी पद्धतीचा अवलंब करण्यात आला. राज्यामध्ये मान्सून पुन्हा सक्रिय झालेला असून 18 जिल्ह्यांना अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. गेल्या आठवडाभराच्या विश्रांतीनंतर राज्यामध्ये मान्सून पुन्हा एकदा सक्रिय होण्याचे संकेत मिळत असून त्यामुळे चिंतेमध्ये असलेल्या शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. हवामान विभागाने 20 ते 25 जुलै दरम्यान राज्यामधील 18 जिल्ह्यांमध्ये चांगल्या पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. हवेचा दाब कमी झाल्यामुळे पावसासाठी पोषक वातावरण निर्माण झालेले असून सर्वाधिक जोर हा कोकण आणि विदर्भामध्ये असणार आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार काही जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता असल्यामुळे विशेषतः सतर्कतेचा इशारा सुद्धा देण्यात आलेला आहे. 22 आणि 23 जुलै रोजी कोकण, मध्य महाराष्ट्रामधील कोल्हापूर आणि साताऱ्याच्या घाटमाथ्यावरती मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. रोपवाटिका चालकांचा हलगर्जीपणा, शेतकरी देशोधडीला लागले. टोमॅटो रोपाची अवेळी विक्री, भरपाई देण्याची शेतकऱ्यांची तीव्र मागणी. सिन्नर परिसरामध्ये 34,615 लाभार्थ्यांची eKYC अपूर्ण, रेशन कार्डमध्ये ऑनलाईन नोंदणी, यापूर्वी 3दा मुदतवाढ देऊन सुद्धा होते दुर्लक्ष.
पवन तसेच सौर ऊर्जा प्रकल्पाद्वारे शेतकऱ्यांची होते फसवणूक, जगताप यांची तक्रार. कडवा कालव्याचे पाणी पोहोचले म्हाळसा कोरवेपर्यंत, बिगर सिंचनाचे आवर्तन, पांगरी वडांगळी पाणीपुरवठा योजनांना होणार लाभ. धारूर परिसरामध्ये शिक्षणासाठी जीव धोक्यामध्ये, विद्यार्थ्यांचा प्रवास म्हणजे दररोजची धडकी भरलेली मोहीम, पर्यायी रस्ता द्या नाहीतर आंदोलन करू. मंचर परिसरामध्ये अखेर ग्रामस्थ करणार आंदोलन, कंपनीकडून जमीन लाटण्याचा घाट असल्याचा करण्यात आला आरोप, मूळ उद्देशाला हरताळ फासत कंपनी झाली मजूर. तळा तालुक्यातील भात लावणीची कामे अंतिम टप्प्यामध्ये, 75% कामे पूर्ण झालेली असून यावर्षी तालुक्यामध्ये 736 हेक्टरवरती भात पिकाची लागवड करण्यात आलेली आहे. वैष्णवी हगवणे यांचा मृत्यू आत्महत्या नसून ती हत्या आहे, महिला व बालहक्क समितीच्या अहवालामध्ये विधानसभेमध्ये सादर करण्यात आला. बोगस बियाणे खत विक्रेत्यांवरती कडक कारवाई करणार, कृषीमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांची माहिती. लासलगावी जुलै अखेरपर्यंत होणार 5000 मेगाटन कांदा खरेदी, नाफेड NCCFवरती राहणार दक्षता समितीची नजर, शेतकरी संघटनांची बाजार समितीमध्येच खरेदी करण्याची केली जाते मागणी. शिक्षकांच्या बदल्या यंदा ऑनलाईन होणार, पात्र शिक्षकांची यादी प्रसिद्ध करण्यात आलेली असून पहिल्या टप्प्यामध्ये एकूण 95 जणांच्या बदल्या. अवकाळीमधील भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार, आमदार पाटील यांची सूचना. करमाळा परिसरामध्ये अवकाळी पावसाने झालेल्या नुकसानीची भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यावरती लवकरच जमा होणार असल्याची माहिती आमदार नारायण पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. सोने पुन्हा 1 लाख पार गेलेले असून मात्र मागील 10 दिवसांमध्ये पुन्हा सोने दरामध्ये सातत्याने वाढ नोंदवण्यात आलेली आहे. शनिवारी सोन्याचे भाव हे लाखाच्या पार गेलेले होते. तृतीय पंथांना निराधार योजनांचा लाभ मिळणार, सोलापूर शहर जिल्ह्यामध्ये 238 जणांना मिळाले ओळखपत्र. दूध संकलन वाढीसाठी म्हैस खरेदी अनुदानामध्ये वाढ करावी, गोकुळ बैठकीमध्ये नेत्यांच्या संचालकांना सूचना, कर्मचाऱ्यांच्या पदोन्नतीबाबत महिनाभरामध्ये निर्णय घेणार. भटक्या जाती जमाती विकास मंडळामधून थेट कर्ज योजना, व्याज परताव्यातून होणार मदत, विविध योजना कार्यान्वित. चंद्रभागेमध्ये 3 महिला बुडाल्या, दोघींचा मृतदेह सापडला तर एकीचा शोध सुरू. आमची जमीन घ्या पण शक्तीपीठ महामार्ग कराच, आमदार राजेश क्षीरसागर यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांनी दिले जिल्हाधिकाऱ्यांकडे सातबारा उतारे. बेडोशी येथे रानडुकरांचा धुडगूस, पिकांची मोठ्या प्रमाणामध्ये नासाडी झालेली असून शेतकरी वर्ग त्रस्त झालेला आहे. अलमट्टीचा पाणीपुरवठा धोक्याच्या पातळीकडे, पातळी 518.26 मीटरवरती, साठा 100 TMC. App taxi रिक्षा चालकांचा संप तूर्त मागे घेण्यात आलेला असून आता ओनली मीटर प्रति किमी 32 रुपयाप्रमाणे भाडे आकारणार.
राज्यामध्ये ग्रामपंचायत तेथे विकास सोसायटी अभियान राबवा, केंद्रीय सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या सहकार विभागाला सूचना. नाबार्डचा 44वा वर्धापन दिन. महाराष्ट्राच्या राजधानीमध्ये मराठीपेक्षा हिंदी शाळांना जास्त पसंती मिळते. मुंबई महानगरपालिकेच्या मराठीपेक्षा हिंदी माध्यमांमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या दुप्पट. विधानसभेच्या चुका पुन्हा करायच्या तर एकत्र यायचंच कशाला, उद्धव ठाकरे यांचा महाविकास आघाडीला इशारा. इथेनॉल आयातीवरून साखर उद्योग अस्वस्थ, निर्बंध कायम ठेवण्याची संघटनांची होते मागणी. अपुऱ्या कर्मचाऱ्यांवरती 8 गावांचा भार, सेवा विस्कळीत. बोरगाव मंजू विद्युत उपकेंद्रातील वास्तव, नागरिकांमध्ये नाराजी व्यक्त. विधानसभा विरोधी पक्षनेतेपद रिकामेच, आता नागपूर अधिवेशनापर्यंत प्रतीक्षा. विधान परिषदेला मिळणार नवा विरोधी पक्षनेता, उद्धव सेनेचे भास्कर जाधव यांना हुलकावणी. दोन मुख्यमंत्र्यांना अटक करण्याच्या ईडी अधिकाऱ्यांनी अचानक दिला राजीनामा, सेवेला 15 वर्ष शिल्लक आणि कपिल राज झाले निवृत्त. चियाच्या दरामध्ये आठवडाभरातच 4,500 रुपयांची घसरण झालेली असून वाशिमच्या बाजार समितीमध्ये मिळाला 19,900 रुपयांचा दर. बागलाणमधील 47,000 शेतकरी विमा परताव्याविना, आमदार बोरसेंनी मांडला विधिमंडळामध्ये प्रश्न. मांडवड परिसरातील मका पिकांवरती संकट, 15 दिवसांपासून पावसाची उघडीप असून शेतकऱ्यांना प्रतीक्षा. चांदवड तालुक्यातील शेतकऱ्यांना रासायनिक खते उपलब्ध करून द्या, वंचित बहुजन आघाडीचे कृषी अधिकाऱ्यांना देण्यात आले निवेदन. सिन्नर तालुक्यामध्ये 34,615 लाभार्थ्यांची eKYC प्रलंबित असून नो eKYC no ration सप्टेंबरपासून अंमलबजावणी होणार. आता शिखर बँक देणार सोसायट्यांना कर्ज, शेतकऱ्यांना मिळाला मोठा दिलासा, सावकारी जाचामधून सुटका होणार. 20 जिल्हा बँकांच्या कार्यक्षेत्रामधील सोसायट्यांना पुरवठा. एका दिवसामध्ये 15 लाख वृक्ष लागवड करण्यात आलेली असून धाराशिवच्या उपक्रमाची जागतिक नोंद करण्यात आलेली आहे. प्रशासनाचा संस्थाच्या मदतीने हा उपक्रम राबवण्यात आलेला असून वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्डमध्ये घेतली दखल. नोंदी असून सुद्धा कुणबी प्रमाणपत्र मिळेना, मराठा तरुणांचा मंत्री सरनाईकांना घेराव. धाराशिव दौऱ्यावरती असताना स्पॉटवरून मंत्री शिरसाटांना करण्यात आला फोन. करमाड परिसरामध्ये सद्यस्थितीत FARMER IDसाठी शेतकऱ्यांची होते धावपळ, तांत्रिक अडचणीचा डोंगर. पावसाचा हाय अलर्ट, पण जिल्ह्यामध्ये बरसला सौम्य. पुढील 3 ते 4 तासांमध्ये परभणी, हिंगोली, लातूर, बीड, धाराशिव, नांदेड जिल्ह्यामध्ये विजांच्या कडकडासह वादळी वारे आणि ताशी 30 ते 40 किलोमीटर वेगाने वाहणाऱ्या सोसाट्याच्या वाऱ्यासह मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. पुरवठा विभागाने धान्य माफियाच्या घरामध्ये बसून पंचनामा केल्याचा ग्रामस्थांचा होतोय आरोप. होळच्या रेशन दुकानातून काळ्या बाजारामध्ये जाणाऱ्या धान्याचे प्रकरण. 1.5 लाख शेतकऱ्यांची नव्या पीक विमा योजनाला दांडी. गतवर्षी 2,09,471 तर यंदा 40,000 शेतकऱ्यांचा सहभाग.
अळीचा प्रादुर्भाव 350 हेक्टरवरील मका धोक्यामध्ये. हिसोड परिसरामध्ये शेतकरी झाले त्रस्त. कृषी विभागाच्या मार्गदर्शनाची गरज. खरीप हंगामातील पिकांवरती किडींचा प्रादुर्भाव, शेतकऱ्यांना मार्गदर्शनाची गरज. सोयाबीनच्या क्षेत्रामध्ये वाढ झालेली असून कापसाचे क्षेत्र घटले. औरदला वार्षिक सरासरीमध्ये केवळ 25% पाऊस. पावसाअभावी पिकांनी टाकल्या माना, खरीप हंगाम धोक्यामध्ये. मनरेगामध्ये कामाची हमी, निधीची मात्र नाही हमी. मजूर कामे वाढतायत, पूर्ण होण्याचे प्रमाण कमी. आता 98 कोटी रुपये थकले. योजनांचे फॉर्म आता एका पोर्टलवरती, लाभार्थ्यांची वनवन थांबण्यास होणार आता मदत. पावसाने दिली उसंत, कोवळी पिके कोमजली, शेतकऱ्यांची वाढली चिंता, उत्पादनावरती होणार परिणाम. आता फेस रीडिंग बायोमेट्रिकशिवाय मिळणार नाही वेतन. पालकमंत्री बावनकुळे यांनी घेतला सार्वजनिक आरोग्य विभागाचा आढावा. धानाचे भाव वाढेना, साठवून ठेवायचे तरी किती दिवस? बाजारमंदीचे सावट, 7 महिन्यांपासून भाव स्थिर. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणाचा कालावधी 11 महिन्यांचाच, व्हायरल शासन निर्णयाने संभ्रम, जिल्हा कौशल्य विकास विभागाने केले स्पष्ट. मानधन मिळणार तरी कधी? मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमधील प्रशिक्षणार्थ्याचा सवाल. पुसद परिसरामध्ये पावसाच्या उघडीपने आला मशागतीच्या कामांना वेग. पिकांवरील किडीच्या प्रादुर्भावामुळे खर्चामध्ये वाढ झाली. 6 पट दर आणि 50% बोनस या अटीवरती शेतकऱ्यांनी दिले सातबारा. शक्तिपीठाचे भूसंपादन जिल्हाधिकारी यांना भेटून 350 सातबारा केले जमा. टस्कर रानडुकरांकडून 25 एकरातील ऊसाची नासधूस झालेली असून घाटकरवाडीतील स्थिती ड्रोनच्या सहाय्याने हुसकवण्याचा प्रयत्न यशस्वी. भोसगाव परिसरामध्ये रानडुकरांबरोबरच माकड आणि पक्ष्यांनीही वाढला उपद्रव. ऊस, सोयाबीन तसेच भुईमुग, भात पिकांचे केले मोठे नुकसान. एरंडोल तालुक्यामध्ये सुद्धा 29,000 लाभार्थ्यांची KYC प्रलंबित असून नो KYC no ration या धोरणाची अंमलबजावणी शासनाकडून युद्धपातळीवरती सुरू करण्यात आलेली आहे. पशुधनावरती लंपी आजाराचे संकट, बोदवडला वासरू दगावले. करंजी शिवारामध्ये जनावरे बाधित, रिक्त पदांमुळे उपायसुद्धा होईना. बोगस पीक विमा काढणाऱ्यांचा आधार ब्लॅकलिस्टमध्ये टाकला जाणार. पीक विमा योजनेमधील गैरप्रकारांना निर्बंध बसावा म्हणून राज्य शासनाचा कठोर निर्णय. कापसाचे क्षेत्र घटले, भात लागवड लांबली, मक्याला प्राधान्य, 10% कापूस घटला. पावसाचा मोठा खंड पडल्यामुळे शेतकऱ्यांची चिंता वाढली. खराब कांद्याने वाढली शेतकऱ्यांची हानी, आवक वाढली, भाव कोसळले, खर्च वसूल होणार का, शेतकऱ्यांचा मोठा प्रश्न. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज मोफत जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.